मम्मा काय करती?
काय नाही ग बाई, स्वयंपाक करते.
लई छान मेकअप केलास.
बाई वडसावित्री पौर्णिमा आहे ना आज.
आली होय जाऊन?
हो आले.
आता कुठं जायचंय?
आता मला चाकरवाडीत जायचंय.
सप्त्याला?
हो, तिथं शिवमहापुराण लागलेलं आहे. बाया जात्याना सकाळपासून झाला आवरते, आवरा नाहीच.
हम्म. मग आवरायचं ना सकाळी जरा लवकर उठायचं ना चार पाच वाजता.
लय लवकर उठले होते बाई आज व्हायला, जोगव्याला गेले, वस्तीहून जाऊन आले. आता स्वयंपाक चालू आहे, घरचं सगळं नियोजन लावायचं मग जायचं. सगळ्या बाया गेल्या त्यांच्या मागं हाताखाली माणसं असतात, माझ्या हाताखाली आहे का कुणीतरी दोन.
बरं मी आहे ना तुझ्या हाताखाली.
काय कामाची
आता मी तुझ्या ह्या चपात्या सगळ्या केल्यास का?
भरून न्यायची.
मग हाताखाली होतंय ना ग तुझ्या.
हा, तुझ्या हाताखाली तू म्हणणार आहेस काय मम्मा आता तुला गडबड आहे, मी करते, बापाला जीव घालते, मागून आवरून जाते, सगळं माझ्याकडून करून घ्यायची ना डबा भरून गावात जायची.
हम्म. हम्म, बरं जाऊ दे मग मी काय करते, मी जाते.
जाणारच आहेस तू अशी बी, तू थोडंच माझं काय काम करून जाणार आहेस.
तर तुझे कपडे भांडे काय असते ते घासते मी.
काय करीत नाहीस, मी सगळं माझं नियोजन लावलं. काय माणसाला उलशी का अशी असली म्हणजे.
मग वापस किती वाजता येणार आहेस?
आता आज वापस यायचं सांगताच येईना. आज तर लय लांबून रस्ता बंद आहे जणू. नऊ वाजत्यात का दहा वाजत्यात आहे.
कालच तुला सात वाजले होते.
कालच सात वाजले, आज तर लय लांबून रस्ता बंद आहे म्हणते ते.
हम्म, गाड्याची गर्दीच तेवढी ना, लय गर्दी सध्या.
हो ना, सावतवाडी फाट्यापासूनच रस्ता बंद आहे जणू आज. आणि तिकडे येळंपासून तिथवर चलत जायचं आणि तिथून महागारी चलत यायचं, हिथून गावात जायचं.
हम्म. हम्म. सप्ताह लय मोठा आहे ना.
काय आपल्या इथं मोठा सप्ताह लांब जाणं होत नाही.
हम्म.
काय येतंय आपल्या संग संसारातलं तेवढा देवधर्म केलेला.
हम्म.
तुमच्या पुढं पुढं करून माझा काय फायदा आहे का?
हम्म.
देवदेव केलेला फायदा आहे. कुणी कुणाचं नसतं, काय फायदा नाही माणसाच्या नादी लागून कुणाच्या किती पुढं पुढं करून.
मग आता देवधर्म करते होय.
मी पहिलं देवधर्म करते बाई. माझे फक्त बारा ज्योतिर्लिंगातले दोन राहिले ते करायचे. मी काशी केली, मी वृंदावन केलंय, मी सगळं केलंय.
हम्म. हम्म.
लय देव केले, ती गया पर्यागा चट केलंय आपलं ते हे.
मग आता मी जाते देवधर्म करायला, तू शिवांशला बघ.
तू कशाची देवधर्म करतीस? इथं चल म्हणलं तर शिवांश शिवांश करतीस आपल्याजवळ.
मग आता ती गर्दी एवढ्या लांबून चार पाच किलोमीटर पासून त्याला चलवीत कसं न्यायचं गण काकाला न्यायला ते काय बारीक आहे होय आता.
नाही तसं आहे इथं नाही लेकरं चालणारे लेकरं असल्यावर जमतंय बघ.
मग हं, ते बारकोस आहे ते चलत नाही. तू घेत असली काकाला ते येते मग.
तुझं काय, माझंच मला चलणं व्हाय ना.
मग आता मग मला मग कसं त्या पोर कुठं ठेवा?
जाशील बाई, लेकरं मोठाले झाले हो काय आत्ताच म्हातारी झालीस का? मी आत्ताशी गेलती, दोन चार वर्ष झालं.
हम्म. जाईन मी आता पुढच्या वर्षी, तो तवर मोठा होतोय, त्याला शाळेत पाठवू.
तुझं लग्न झालं मी गेलते.
हम्म.
तू लगेच लेकरू शाळा पाठवूनच लाव जा. कशाला.
कर मग आता स्वयंपाक, जाते मी.
हो करते आता, बाया निघाते ना, जावं लागेल मला.